नमस्कार, मी स्वाती. आज आपण बघणार आहोत विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावरील प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? Option A Prithvi, option B Mangal, option C Guru, option D Shani. Option क्रमांक सी गुरु. प्रश्न क्रमांक 2, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? Option A CO2, option B O2, option C H2O, option D H2SO4. Option क्रमांक सी H2O. प्रश्न क्रमांक 3, भारताने नुकतेच कोणत्या स्वदेशी 5G चिपचे डिझाईन जाहीर केले? Option A Agni, option B fire chip, option C Bharat 5G, option D SecureNet. Option क्रमांक सी भारत 5G. प्रश्न क्रमांक 4, इलेक्ट्रॉनिकचा शोध कोणी लावला? Option A Niels Bohr, option B J. J. Thomson, option C Einstein, option D Newton. Option B J. J. Thomson. प्रश्न क्रमांक 5, ब्ल्यू व्हेल या प्राण्याच्या हृदयाचे वजन अंदाजे किती असते? Option A 10 kilo, option B 50 kilo, option C 150 kilo, option D 200 kilo. Option D 200 kilo. प्रश्न क्रमांक 6, भारताचे पहिले अंतराळवीर कोण होते? Option A Kalpana Chawla, option B Rakesh Sharma, option C Sunita Williams, option D Vikram Sarabhai. Option B Rakesh Sharma. प्रश्न क्रमांक 7, वायफायचे पूर्ण स्वरूप काय आहे? Option A wireless fidelity, option B wind frequency, option C wave function, option D wireless function. Option A wireless fidelity. प्रश्न क्रमांक 8, जगातील सर्वात वेगवान संगणक कोणता आहे? Option A Sumit, option B Fugaku, option C Frontier, option D Param.
Option C, frontier. प्रश्न क्रमांक 9, इस्रोचे संपूर्ण नाव काय आहे? Option A, Indian Space Radio Organisation. Option B, Indian Satellite Research Organisation. Option C, Indian Space Research Organisation. Option D, Indian Scientific Rocket Organisation. Option C, Indian Space Research Organisation. प्रश्न क्रमांक 10, GPS तंत्राचा उपयोग कशासाठी केला जातो? ऑप्शन ए, वीज निर्मिती. ऑप्शन बी, आवाज वाढवणे. ऑप्शन सी, स्थान ठरवणे. Option D, photo editing. Option C, स्थान ठरवणे. प्रश्न क्रमांक 11, न्यूटन यांनी कोणता महत्त्वाचा नियम दिला? ऑप्शन ए, प्रकाश वेगाचा नियम. ऑप्शन बी, संवेगाचा नियम. ऑप्शन सी, गुरुत्वाकर्षणाचा नियम. ऑप्शन डी, अणुसिद्धांत. ऑप्शन सी, गुरुत्वाकर्षणाचा नियम. प्रश्न क्रमांक 12, सर्वप्रथम मोबाईल फोन कोणी तयार केला? Option A, Steve Jobs. Option B, Mark Zuckerberg. Option C, Martin Kapoor. Option D, Elon Musk. Option C, Martin Kapoor. प्रश्न क्रमांक 13, भारताचा सर्वात वेगवान सुपर संगणक कोणता आहे? Option A, Agni. Option B, Shaurya. Option C, Paramsiddhi. Option D, Bharat Tech. Option C, Paramsiddhi. प्रश्न क्रमांक 14, ChatGPT हे कोणत्या कंपनीने विकसित केले आहे? Option A, Google. Option B, Microsoft. Option C, OpenAI. Option D, IBM. Option C, OpenAI. प्रश्न क्रमांक 15, DNAचे पूर्ण रूप काय आहे? या प्रश्नाचे उत्तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी GK ज्ञान मंथनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.